नमस्कार मंडळी, माही मोहन व्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज थोडंसं तयार झाली आहे, कशी वाटत आहे मी सांगा. आणि माझं हेअर कट तुम्हाला चांगलं वाटते का ते पण मला कमेंटमध्ये सांगा. मी गावाकडे गेल्यावर केलं होतं हेअर कट. आणि आत्ता चाललो आहोत आम्ही माझ्या मिस्टरांच्या मित्राच्या घरी. त्यांचं विसर्जन आहे, गणपती विसर्जन, तर तिकडे चाललो आहोत. आणि ॲक्च्युली दोन मित्र राहतात आजूबाजूलाच, तर दोघांच्याही घरी जाऊन भेट देऊन येणार आहोत. आणि आता फायनली जवळच आहे घर, तर बाळाचे बाबा खालीच थांबले मित्रांसोबत आणि आम्ही मी आणि बाळ वरती आलो. तर आम्ही आधी एका मित्राच्या घरी गेलो, तर त्यांची वाईफने आम्हाला चहा वगैरे दिलं, सगळं केलं.
ये लवकर.
आणि मग नंतर दुसऱ्या फ्रेंडच्या घरी आलो, तर तिकडे गणपती वगैरे आहेत.
टाक.
आणि हा इकडे खेळायला लागला आहे, ते गाडी, बॉल, रिमोट वगैरे घेऊन खेळत आहे आपलं आपलं.
रिमोट नको ठेवू तिथे रिमोट.
आणि लहान मुलांनी जर खेळण्यासाठी त्याला बोलवलं तर तो जात नाही आहे त्यांच्याकडे. काय झालं, गाडी कशी व्हायला ती? छान छान. आणि कर, खाली कर, खाली कर, खाली कर. हा,
थांब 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 दोन मिनिटं. ते राहू दे, काय होत नाही.
हे आहेत त्यांच्या घरचे गणपती बाप्पा.
काय?
विसर्जनसाठी बाहेर जायला तयार झाल्यावरती बाळ नको म्हणत होता. लहान मुलांना गणपती बाप्पांसोबत गाडीमध्ये बसवलं आणि आम्ही सगळी मोठी माणसं चालत पायी गेलो पाठीमागून आणि जयघोष वगैरे करत गेलो गणपती बाप्पांचा. तर इथे प्रसाद होता, दही भात, शिरा. तर बाळाने दही भातावरती ताव मारला आणि आपलं पोट इथेच भरून घेतलं प्रसादावरच. तर अशा प्रकारे आम्ही इथून बाहेर पडलो आणि नंतर मग त्यांच्या घरी जेवणं वगैरे झाली आमची. आणि तेव्हा काही शूट करता आलं नाही, जास्त काही शूट करता आलं नाही, कारण का वाढायचं आणि जायचं, त्यांना पण गावी जायचं होतं, त्यामुळं गडबड होती सगळी. त्यामुळं जास्त काही शूट केलेलं नाही. फायनली आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. रात्री आम्ही दहा वाजता पोहोचलो घरी. Thank you for watching. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.